नमस्कार, मी नवापूरकर. आपले गाव आपली माणसे. आज दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीस शनिवारी अपघाताची मालिका ही सुरूच असते. आपला विसरवाडी ते नंदुरबार रस्ता, या रस्त्याने प्रवास अगदी सुखरूप होईल असा रस्ता आहे. प्रवास करणाऱ्यांना कसलाही त्रास सहन करावा लागत नाही, कारण की आपल्या संपूर्ण नंदुरबारचे रस्ते असेच सुशोभित केलेले आहे, जे खड्ड्यांनी शोभून दिसतात. हे बघा, एकच प्रश्न पडतो की कोटी रुपयांचा रस्ता बनवला सांगतात, मग हे ते कोटी रुपये गेले तरी कुठे आणि कुठं वापरतात? हा रस्ता खड्ड्यात आहे की खड्ड्यात रस्ता तेच समजत नाही. थोडे तरी सुधारणेचे कामं करत जावे. नंदुरबार जिल्ह्यातील रस्त्यांचा बोंगळ कारभार, समस्त नागरिकांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. प्रशासनाने दखल घेऊन रस्त्याचे काम लवकरात लवकर व दर्जेदार रस्ता करणे हीच प्रत्येक ग्रामस्थांची मागणी आहे. तसेच भरडू या गावकऱ्यांनी रस्त्याचे कामं आपल्या लोकवर्गणी करून खड्डे पुरले आहे. भरडू गावकऱ्यांचं अभिनंदन. भरडू या गावाने एक आदर्श ठेवला आहे. S K news Navapur. नमस्कार.
गाव करेल ते राव काय करेल.
आता नंदुरबार चाललोय, सुरतवर येतोय.
हा, काय?
हा रस्ता बघून घ्या तुम्ही. दोनदा गाडी टच झाली माझी. तिकडे पुढे पण ते झालं, तिकडे इकडे झालं. आणि हे तर भयानक बरं, तुम्ही हे करता ते चांगलंच करता गावातले हे गावकरी खड्डे बुजवतात.
विसरवाडी ते नंदुरबार या रस्त्यावर इतके मोठे खड्डे झालेले आहेत, तर गाड्या चालवायला प्रॉब्लेम येतात, मोटरसायकलवाले इथं पडतात. तर आपण याच्याकडे लक्ष द्यावं. हा रस्ता दुरुस्ती झालेला नाही, झाला तो वाटवी वाटवीपर्यंत डागडुगी केली, त्याच्यानंतर इकडे आलेच नाही. तर रस्त्याची दशा इतकी खराब झालेली आहे, तर लोक पडतात इथं. तर गावकरी लोकांनी इथं पैसे वर्गणी करून हे खड्डे बुजायची तयारी केलेली आहे काल, कारण की दोन तीन लेडीज पळून गेल्या इथं मोटरसायकलवरनं, तर लागलं बी त्यांना थोडंफार. तर खड्डे लक्षात येत नाही पाण्यामुळे. शासनाने लक्ष द्यावे ही नम्र विनंती.
विसरवाडी ते नंदुरबार रोड इतके मोठमोठे खड्डे झाले आहे की ते रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हेच कळत नाही. तरी ॲम्ब्युलन्स, शाळेचे विद्यार्थी, बस वगैरे जातात, तरी प्रशासनाने लक्ष देणे गरजेचं आहे. तर आज आजपर्यंत उन्हाळ्यापासून खड्डा आहे, तरी आजपर्यंत प्रशासनाने लक्ष दिलं नाही. त्यांचं लक्ष कुठं आहे? विसरवाडी ते भरडू या गावात इतके मोठे खड्डे झाले आहे की ते भरडू गावाजवळ खड्डा पडला आहे तरी.